तर मंत्रिपदातनं डावलल्यानं आक्रमक आणि नाराज असलेले Chhagan Bhujbal आज कुठला निर्णय घेतात याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. नाशिकमधील जेजूरकर मळा या परिसरात एका लॉन्सवरती Chhagan Bhujbal यांच्या उपस्थितीत समर्थकांसोबत मेळावा पार पडणार आहे आणि राष्ट्रवादीच्या पक्षश्रेष्ठींवरती उघड नाराजी व्यक्त केल्यानंतर भुजबळांनी समता परिषदेच्या कार्यकर्त्यांसोबत नाशिक आणि येवल्यातही बैठका घेतल्या. आता आज भुजबळ सभा घेणार आहेत आणि या सभेला संघर्ष सभा असं नावही देण्यात आलंय. त्यांची भूमिका आज स्पष्ट करणार आहेत आणि या भूमिकेच्या माध्यमातून ते खरंच कोणता मोठा निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Chhagan भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे भुजबळ समर्थक नाराज आहेत. राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलने होत आहेत. तर आज Chhagan भुजबळांच्याच उपस्थितीमध्ये नाशिकच्या जेजूरकर मळा परिसरातील जयशंकर लॉन्स इथे मेळावा हा पार पडणार आहेत. समता परिषदेचे राज्यभरातील पदाधिकारी, ओबीसी समाजाचे नेते, यासोबतच राष्ट्रवादीचे देखील नेते यामध्ये सहभागी असतील असं सांगितलं जात आहे. खरं तर ज्या लॉन्समध्ये हा मेळावा होणार आहे तिथेच आपण जर बघितलं तर मंचावरती भलं मोठं एक होर्डिंग हे लागलेलं आहे. या होर्डिंगवरती आपण जर बघितलं तर ना अजितदादांचा फोटो आहेत, ना राष्ट्रवादीचं चिन्ह आहेत किंवा इतर कोणत्याही नेते मंडळीचे फोटो आहेत, तर फक्त Chhagan भुजबळांचा एक फोटो हा बघायला मिळतोय आणि तिथे बुलंद आवाज बहुजनांचा असं त्यावरती उल्लेख आहेत. आपण जर इतर बघितलं तर मंचावरती खुर्च्या मांडलेल्या आहेत. मागे देखील जवळपास एक 500 लोक बसतील एवढं खरं तर हा हॉल आहेत आणि भुजबळांच्या या मेळाव्याला थोड्याच वेळात सुरुवात देखील होणार आहे. माझ्यासोबत आता हे पदाधिकारी आहेत जे खरं तर या आयोजनच्या समितीमधील सर्व आहेत. समाधानजी, काय नक्की आज काय काय होणार आहे?
साहेबांवरती अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाला चर्चा करण्यासाठी साहेबांचे काही प्रमुख कार्यकर्ते राज्यातले इथे येणार आहेत आणि साहेबांशी चर्चा करणार आहेत आणि साहेबही त्यांना झालेल्या प्रकाराबद्दल सगळी माहिती देतील.
बरं, साधारणतः कोण कोण इथे उपस्थित आहे, कोणी ज्येष्ठ नेते किंवा अजून काही
समता परिषदेच्या राज्याचे सगळे कार्यकारिणीचे नेते, ओबीसी संघटनांचे प्रमुख नेते, काही पक्षाचे सुद्धा प्रमुख नेते असतील, साहेबांशी सगळी चर्चा करतील.
बरं, तुमचं काय अपेक्षा आहे, काय काय साहेब आज निर्णय घेतील वाटतंय?
नाही, साहेबांनी निर्णय घ्यावा. आता साहेबांचा हा अपमान झालेला आहे आणि हा वारंवार अपमान होतो. लोकसभेलाही झाला, राज्यसभेच्या वेळेलाही झाला आणि आता पुन्हा हा सगळा अपमान होतो. पक्षामध्ये साहेबांना कुठेही विचारात घेतलं जात नाही. ठराविक लोक पक्षाचे निर्णय घेतात, पक्षाचे मालक असल्यासारखे निर्णय घेतात. हे अत्यंत चुकीचे आणि कार्यकर्त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत.
राष्ट्रवादी सोडावी
हा आमची तर मागणी आहे, साहेबांनी आता अपमान सहन करू नये.
तुमचं काय म्हणणं?
कसं आहे, वारंवार साहेबांचा होत साहेबांना डावललं जात आहे. आत्तापासूनच नाही की लोकसभेच्या निवडणुकीपासून अगोदर त्यांना सूचना दिल्या गेल्या की तुम्ही तयारी करा. मग आम्ही सगळे साहेबांचा आदेश आल्यानंतर तयारी झाल्यानंतर नंतर तिकिटाच्या वेळेस ते आपण वेळेस डावललं, नंतर राज्यसभेच्या वेळेस डावललं आणि वारंवार आता यावेळेस मंत्रिपदानंतर मग असं आमचं म्हणणं आहे की कुठेतरी ओबीसीचा बहुजन समाजाचा एक नेता खंबीर नेता, त्यांना साईडलाईन करण्याचा तरी प्रयत्न नाही का, असा आमचा एक हे आहे.
कुठले तुम्ही?
आम्ही लातूरचे.
लातूरच्या. बरं. अजून काही पदाधिकारी त्यांच्याशी बोलत कार्यकर्ते आहेत. काय तुम्ही कुठून आलात?
आम्ही मुलवरून आलो, चंद्रपूर डिस्ट्रिक्टमधून, आणि आम्ही भुजबळ समर्थक आहोत. बऱ्याच दिवसापासून जे काही वारंवार साहेबांवर असे अन्याय होत चाललेले आहे त्याबद्दल आम्ही खंत व्यक्त केली आणि फार वेदनादायी आहे. कारण आमचे OBC आणि बहुजनांचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आदरणीय भुजबळ साहेब यांना कुठंतरी वारंवार डावलल्या जात आहे, याची खंत व्यक्त करायला
का डावलं जातं आता, काय वाटतंय तुम्हाला?
नाही. आता साहेब जे ठरवतील त्यांच्या पाठीशी आणि ते जे आम्हाला आदेश देतील त्या तसंच आम्ही ते करणार आहोत. पण साहेबांना डावलणं हे अतिशय समता परिषदेच्या कार्यकर्त्यांसाठी फार वेदनादायी झालेलं आहे.
वेदनादायी आहेत. आपण बघितलं तर कुठे छगन भुजबळांना ते अन्याय झालात आणि भुजबळांनी आता निर्णय घ्यावा, राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी द्यावी अशीच भावना आता कार्यकर्ते पदाधिकारी हे बोलून दाखवतात. तर थोड्याच वेळात त्या मेळाव्याला सुरुवात देखील होणार आहे. भुजबळ आता काय निर्णय घेतात, काय बोलतात याकडेच राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. कॅमेरा विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.